मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी बातमीचे स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे बिग ब्रेकिंग न्यूज, आताच्या घडीची मोठी बातमी, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे राजपत्र निर्गमित, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला पाहूया माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे ग्रामविकास विभागामार्फत महत्त्वपूर्ण राजपत्र निर्गमित. राजपत्र निर्गमित करण्याचे काय कारण आहे? राजपत्र मध्ये कोणती माहिती देण्यात आली आहे? राजपत्रात सरकारी कर्मचाऱ्यांना काय फायदा होणार आहे? या सर्व उपरोक्त प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. तर करूया ब्रेकिंग न्यूज या स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण राजपत्र दिनांक 18/7/2025 रोजी जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी ग्रामविकास विभागामार्फत दिनांक 28 जुलै 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन राजपत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा नियम 1967 मध्ये जोडपत्र आलेल्या परिशिष्ट 4 मधील अनुक्रमांक 8 नंतर सदर राजपत्रातील नोंद समाविष्ट करण्यात येत आहे. जिल्हा सेवा वर्ग 3 प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकाच्या संदर्भातली माहिती पाहूया. जिल्हा सेवा वर्ग 3 प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक यांची पदोन्नती केंद्र प्रमुख या पदावर करण्यात येत असून केंद्र प्रमुख या पदावरील नियुक्ती एकस्तर पात्रते पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या जिल्हा परिषद मधील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक या पदावर कार्यरत असणाऱ्या व प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक विभागातील या पदावर 6 वर्षापेक्षा कमी कालखंड नसेल किंवा अखंड सेवा असेल आणि 6 वर्षाची पूर्ण सलग सेवा असेल तर अशा व्यक्तीमधून सेवाज्येष्ठ यादीच्या आधारे योग्य व्यक्तीची पदोन्नती करण्यात येईल व पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या त्या पदाकरता 6 वर्षापेक्षा कमी अनुभव असणे आवश्यक नाही, इतकी अखंड सेवा असणे आवश्यक आहे. म्हणजे 6 वर्षे सेवा पूर्ण झाली पाहिजे. जिल्हा परिषदेमधील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक पद धारण करणाऱ्या व्यक्तीमधून पात्रतेच्या अधीन राहून ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीची पदोन्नती करण्यात येईल असे नमूद करण्यात आले. परंतु पदनियुक्तीसाठी जिल्हा परिषद प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक विभागातील संवर्ग ज्येष्ठता विचारात घेण्यात येईल आणि नमूद करण्यात आले आहे. तसेच शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने वेळोवेळी विहित केलेले आणि आणलेले धोरण व कार्यपद्धती त्यासाठी घेण्यात आलेल्या मर्यादित विभागाकडे स्पर्धा परीक्षेच्या निकालातून गुणवत्तेच्या आधारे योग्य उमेदवाराची निवड करून ज्याने जिल्हा परिषद जाहिरातीच्या आधारे 1 जानेवारी या दिनांकास प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक म्हणून किमान 6 वर्षे इतकी अखंड सेवा केली असेल तो जिल्हा परिषद मध्ये प्रशिक्षित पद धारण करीत आहेत व ज्याने शालेय शिक्षण विभागात वेळोवेळी विहित केलेल्या प्रशिक्षित पदवीधर शिक्षक या पदावर शैक्षणिक अर्हता धारण केली आहे व जाहिरातीच्या आधारे 1 जानेवारी दिनांकास किमान 6 वर्षे इतकी अखंड सेवा नियमित केली असेल अशा केंद्र प्रमुख पदावरील नियुक्ती ही पदोन्नतीने व निवड प्रक्रियेने 50% निवड पद्धतीने आणि 50% पदोन्नती पद्धतीने म्हणजे सरळ सेवा आणि पदोन्नती दोन्ही साठी 50 बाय 50 प्रमाणात करण्यात येणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तर सदर शासन निर्णयाची सदर शासन राजपत्राची डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिंक ही देण्यात आली आहे, तेथे आपण पाहू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्यासाठी व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.